गुरुदत्त शुगर्सच्या कार्यस्थळावर सुरक्षा सप्ताह साजरा. चोपन्नव्या राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहाचे औचित्य साधून राष्ट्रीय सुरक्षा दिनानिमित्त श्री गुरुदत्त शुगर्स येथे विविध उपक्रमांनी सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात आला. कारखान्याचे अधिकारी अतुल पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सुरक्षा अधिकारी असरुद्दीन काझी यांनी सर्वांना सुरक्षिततेची शपथ दिली.
यावेळी मार्गदर्शन करताना श्री पवार म्हणाले, सर्व कामगार व अधिकारी यांनी कारखान्यात काम करत असताना अपघात होऊ नये यासाठी हेल्मेट, सेफ्टी बूट यासह सर्व सेफ्टी साधनांचा वापर करावा. कर्मचारी यांनी सुरक्षिततेच्या सर्व नियमांचं पालन करून विना अपघात काम केल्यास कामगारांची, कारखान्याची तसेच राष्ट्राची प्रगती होते. तसेच कामगारांनी दिलेल्या नियमावलीप्रमाणे व सुरक्षा साहित्याचा वापर केल्यास अपघात रोखण्यासाठी मदत होते, असे श्री पवार यांनी सांगितलं. सुरक्षा सप्ताहानिमित्त कामगारांमध्ये सेफ्टी निबंध, कविता, स्लोगन स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे. यावेळी कारखान्याचे सर्व खाते प्रमुख व कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.